हाय, Sarika's recipe मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपली recipe आहे बघा मस्त अशी झणझणीत हिरव्या मिरच्याची दोडक्याची रस्सा भाजी. कोणत्याही हॉटेलमध्ये गेला तरी मिळणार नाही. अगदीच गावरान पद्धतीने जसं की आपली आजी वगैरे बनवत होती त्या पद्धतीची आज आपण भाजी बनवणार आहोत. तुम्ही जर एक चपाती खात असाल तर नक्कीच दोन ते तीन चपात्या तुम्ही आरामशीर ह्या भाजीबरोबर खाऊ शकता. तुम्ही कशाबरोबरही टेस्ट करा, भाकरी, भाजी, चपाती, रोटी खाताना एक नंबरच भाजी लागते. चला बघा तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे एकदम मस्त दिसते भाजी आणि खातानाही तेवढीच मस्त लागणारी ही दोडक्याची हिरव्या मिरचीची भाजी आहे. चला तर वेळ न घालवता आता आपण recipe ला स्टार्ट करूया. बघा तर मी भाजीसाठी एक पावशेर दोडका घेतलेला आहे. दोडका दोडका घेतल्यानंतर त्याची जी आहे त्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. आपलं जे बटाट्याची साल काढायची असते त्याच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने तुम्ही ह्याच्यावरच्या ज्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्यात. मी दोन्हीही दोडक्याच्या शिरा काढून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने लास्टपर्यंत शिरा काढून घ्यायच्यात. चला तर आपल्या दोडक्याच्या ज्या आहेत त्या दोन्ही शिरा काढून मी घेतलेल्या आहेत. ह्याच्या आता मीडियम साईजचे तुकडे कट करून घ्यायच्यात. छोटे छोटे न करता मीडियम करायचे आहेत, कारण आपण जसं वांग्याची भाजी भरून करतो त्याप्रमाणे दोडक्याची भाजीही भरून करणार आहोत. हे पहा अशा पद्धतीने कट करून घेतले की त्याचे चार भाग करून घ्यायचे आहेत. चार भाग म्हणजे जसं वांग्याला कट करतो त्याप्रमाणे खालून कट करायचं नाही, त्याच्यामध्ये मसाला भरलेला राहावा त्याच्यासाठी. चला तर मी अशा पद्धतीने सर्व फोडींचे कट करून घेते. चला तर अशा पद्धतीने बघा मी सगळ्या दोडकाच्या फोडींचे कट करून घेतलेले आहेत आणि एका बाउलमध्ये पाणी घेतलंय. पाण्यामध्ये आपला दोडका टाकून घ्यायचा आहे. ह्या पाण्यामध्ये एक चम्मच मीठ टाकायचं आहे आणि मिठाच्या पाण्याने दोडका स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने मी दोडका धुवून घेतलेला आहे आणि तसाच पाण्यामध्ये ठेवते तोपर्यंत मसाला करून घेऊया. मसाल्यासाठी मी गॅसवरती एक कढई घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं टाकून घेतलेलं आहे. अर्धी वाटी खोबरं आहे त्याच्यामध्ये टाकलेलं, ते चांगलं भाजून घ्यायचंय.
खोबरं छान असं लालसर होईपर्यंतच भाजून घ्यायचं आहे. बघा खोबरं आपलं छान भाजून झालंय की त्याच्यामध्ये मी चार पाच हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. अगदी सोपं वाटण आहे, अवघड काही नाही ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ह्याच्यात कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि लसूण, कढीपत्ता, लसूण, मिरची सर्व भाजून घेणार आहे एकत्र. बघा आपली हिरवी मिरची आणि बाकीचं सर्व चांगलं भाजून झालेलं आहे. आता बघा मी ह्याच्यामध्ये छोट्या साईजचा एकदम कांदा चिरून घेतलेला आहे एक, तो टाकून घेतलेला आहे. तोही चांगला भाजायचा आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी तेलाची धार टाकून घ्यायची आहे, म्हणजे कांदा जो आहे तो पटकन भाजला जातो. आपला कांदा एकदम लालसर असा न भाजता थोडासा कच्चा ठेवायचा आहे, तो नंतर मसाल्यामध्ये आणखी भाजला जातोय. बघा हे छान भाजून झालं की ह्याच्यामध्ये परत मी अर्धी वाटी शेंगदाणे टाकलेले आहेत आणि शेंगदाणे पण भाजून घ्यायच्यात ह्याच्याबरोबरच. साधारण सगळा मसाला भाजायला एक दहा मिनिटं लागतात. छान असा मसाला भाजला की आपल्या भाजीला टेस्टही तेवढीच छान देते. बघा त्याच्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे मसाला भाजत आला की. तुम्हाला हवं असेल तर अद्रक तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. जिरं टाकायचं एक चम्मच, पांढरे तीळ, पांढरे तीळ आणि जिरं सगळ्यात लास्टला टाकायचं आहे, नाहीतर ते करपलं जातं. बघा मसाला चांगला आपला असा भाजलेला आहे. चला तर आपला मसाला थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. मी आता गॅसची फ्लेम बंद करून देते. एक पाच मिनिटं थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. बघा मी मिक्सरचं एक भांडं घेतलंय. आता आपला मसाला थंड झालाय, तो पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी बारीक करून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकून मसाला छान असा बारीक करून घ्यायचा आहे. चला तर आपलं वाटण तयार करून झालेलं आहे. बघा मी वाटण करताना आणखी थोडीशी कोथिंबीर ह्याच्यामध्ये टाकली होती, कारण कोथिंबीरीचे प्रमाण जास्ती ठेवायचे म्हणजे हिरवगार मस्त असा दोडका दिसतो.
चला तर आता जो मसाला केलाय त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ सर्व एकत्र हलवून घ्यायचंय. बघा, मसाल्यात मिक्स करून घेते मीठ. आपण ह्याच्यामध्ये गरम मसाल्याचा वगैरे वापर केलेला नाही. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही करू शकता, पण जर हिरव्या मिरचीची भाजी खातोय तर त्याच्यामध्ये गरम मसाल्याची गरज पडत नाही. ह्याची टेस्ट खूप छान लागते. बघा, अशा पद्धतीने आपल्याला भरून घ्यायचे आहे. जे दोडका कट केलेला आहे तो पूर्ण दोडका अशा पद्धतीने भरून घ्यायचा आहे. मी सर्व दोडक्यामध्ये अशा पद्धतीने मसाला भरून घेणार आहे. आणि जे तुकडे कट झाले होते तेही मी मसाल्यातच टाकून घेणार आहे. चला तर आपलं दोडकं आता भरून झालेलं आहे. मी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी दोन चम्मच तेल ओतणार आहे. तेल आपल्याप्रमाणे कमी जास्ती करायचं आहे, कारण प्रत्येकाच्या घरातल्या पळीची साईज कमी जास्ती असते, त्यानुसार तेल घ्यायचं आहे. चला तर आपलं दोन मिनिटं तेल गरम होऊ द्यायचंय. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये कढीपत्ता सगळ्यात पहिला टाकून घ्यायचा आहे. त्याची फोडणी छान अशी बसू द्यायची. त्याच्यानंतर एक चम्मच मोहरी टाकायची आहे आपल्याला. मोहरी ही छान तडतडू द्यायची. त्याच्यानंतर जिरं टाकलेलं आहे अर्धा चम्मच, हळद अर्धा चम्मच टाकायची आणि चांगलं फोडणी बसू द्यायची आहे आपल्या मसाल्याला. थोडीशी कोथिंबीर आणि जे आपण दोडका भरून घेतलेला आहे मसाल्याने ते सर्व त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सर्व तेलामध्ये मिक्स करून हलवून घ्यायचे. बघा, डिश पूर्ण स्वच्छ करून टाकायची. परत डिशमधला मसाला थोडा हा परतून नंतर टाकू असं नाही, तर सर्व मसाला एकसाथ टाकला पाहिजे, म्हणजे छान परतला जातो. चला तर मी छान असा दोडका परतून घेते मसाल्यात. आता आपण ह्याच्यामध्ये ह्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचंय आणि झाकणावरती थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला आपला खाली चिकटला जात नाही आणि छान अशी वाफ बसते. मग वाफेवरती पटकन दोडका शिजला जातो. चला तर एक पाच मिनिटं झालेत बघा, मी आता काढून चेक करते. बघा, मस्त असं आपलं दोडका छान शिजत आलाय. परत झाकून ठेवायचा आहे.
चला तर पाच मिनिटं झालेत, ताट काढून बघूया. बघा मस्त असा मसाला भाजलेला आहे. जे ताटावरती पाणी होतं गरम झालेलं ते भाजीमध्ये ओतून घ्यायचंय कढईमध्ये. तुम्हाला हवं त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. बघा मी आणखी थोडंसं पाणी ओतून घेते, कारण की आपल्याला थोडीशी पातळ भाजी बनवायची आहे. मग ती आपण भाकरीभर खाऊ शकतो किंवा चपातीभर कशाभरही खाऊ शकतो म्हणून. आणि थोडंसं आटल्यानंतर शिज शिजास तोपर्यंत भाजी आटून येते, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी जास्ती ओतले बघा. आणि चांगलं उकळवून घ्यायची आहे भाजी आपली. मी दोडका छान असा शिजू देणार आहे. साधारण एक दहा मिनिटात दोडका छान शिजतो. चला तर एक दहा मिनिटं झालेले आहेत. आपला दोडका शिजलाय की नाही तेही मी चेक करून घेतलंय. दोडका छान शिजलाय म्हणून मी आता गॅसची फ्लेम बंद करून देते आणि एका बाउलमध्ये तुम्हाला काढून दाखवते. बघा मस्त अशी भाजी झालेली आहे आपली, हिरवीगार हिरव्या मिरचीची दोडक्याची रस्सा भाजी. खाण्यासाठी एकदम टेस्टी टेस्टी, वास तर इतका छान येतोय की विचारायलाच नको. बघा चला तर अशा पद्धतीने मी सर्व दोडक्याची भाजीही काढून घेतली. तुम्ही बघू शकता त्याचा कलर वगैरे खूप सुंदर आलेला आहे, हिरवागार. तुम्हाला आजची recipe कशी वाटली ना नक्की मला कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. उन्हाळ्यामध्येही खायला खूप टेस्टी लागते भा-, भाजी आणि त्याच्यासोबत भाकरी एकच नंबर बेत होतो. चला तर तुम्हाला माझी recipe आवडली असेल तर नक्की नक्की एक लाईक आणि कमेंट करा, म्हणजे मी आणखी अशाच recipe.